नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर नवी मुंबईत सिडको उभारणार पंतप्रधान एकता मॉल, तर याबद्दल सिडकोने सुद्धा पुष्टी दिलेली आहे. तर नेमका हा पंतप्रधान एकता मॉल म्हणजे काय आहे, हा मॉल कोठे उभारला जाणार आहे, पंतप्रधान एकता मॉल उभारण्याचा मुख्य उद्देश काय आहे, तसेच या मॉलमध्ये काय असणार, किती जागा देण्यात आली आहे हा मॉल उभारण्यासाठी, तसेच या मॉलमध्ये सांस्कृतिक सभागृहाची सुद्धा उभारणी होणार आहे. तर मॉलच्या उभारणी आणि देखभालीसाठी कोण जबाबदार असणार, तर चला पाहूया सविस्तर माहिती. सर्वप्रथम हा मॉल उभारण्याचा संदर्भ काय? विविधतेने एकता हा विचार समोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील प्रत्येक राज्यात असा एक मॉल उभारला जावा असे निर्देश दिले होते. देशी उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळावी, त्यातून राष्ट्रीय एकात्मता साधली जाईल आणि आर्थिक विकासही साध्य होईल. स्थानिक कारागीर, व्यावसायिक आणि उद्योजक यांना हक्काचे व्यासपीठ मिळेल. हा पुढाकार मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या संकल्पनांचा एक भाग आहे. आता हा मॉल जो आहे ते कुठे उभारणार? विविध राज्यांमधील आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातील वैशिष्ट्यपूर्ण उत्पादने एकाच छताखाली विकली जावीत यासाठी पंतप्रधान एकता मॉलची उभारणी केली जाणार आहे. या मॉलची उभारणी नवी मुंबईच्या उलवेमध्ये सिडकोमार्फत केली जाईल. तर आता या मॉलमध्ये काय असणार आहे आणि या मॉल उभारणीसाठी किती जागा देण्यात आली आहे? तर मॉलमध्ये देशाच्या राज्यांमधील उत्पादनाचा एक तर महाराष्ट्रातील जिल्ह्यातील उत्पादनाचा प्रत्येकी एक स्टॉल असेल. याच्या देखभालीसाठीचे धोरण राज्य सरकारची समिती तयार करेल. नगरविकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव हे समितीचे अध्यक्ष आहेत. सदस्यांमध्ये वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव, महिला व बालकल्याण विभागाचे प्रधान सचिव आणि सिडकोचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक हे सदस्य आहेत. उलवेमधील मॉलसाठी सिडकोने पाच हजार दोनशे चौरस फूट जागाही निश्चित केली आहे. तसेच सांस्कृतिक सभागृहाची उभारणी पंतप्रधान एकता मॉलच्या माध्यमातून पर्यटनालाही चालना मिळेल. मॉलच्या परिसरात सांस्कृतिक सभागृहाची उभारणी केली जाईल. देशभरातील कलावंत तेथे आपल्या कलांचे सादरीकरण करतील. मॉलमध्ये फूड कोर्टही असतील. मॉलच्या उभारणीसाठी केंद्र सरकार अर्थसहाय्य करणार आहे. तर सिडकोमार्फत जे पंतप्रधान एकता मॉल उभारले जाणार आहे नवी मुंबईमध्ये, त्याच्याबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.